आज 22 डिसेंबर 2025, भारताचे महान गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचा जन्मदिवस. त्यांचा जन्मदिवस आपण शाळेमध्ये आज गणितीय दिवस म्हणून साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने आपण आज शाळेमध्ये गणितीय जत्रा तसेच गणितीय रांगोळी स्पर्धा याचं आपण आयोजन केलं आहे. आपण सर्व विद्यार्थ्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला आणि आपल्या आपल्या ज्या कृती आहेत त्यांचं प्रदर्शन आपण सादरीकरण करायचं आहे.
गणिताची जत्रा आली, आनंद घेऊन आली, रामानुजन जयंतीने शाळा उजळून निघाली. तर डिसेंबरचा दिवस खास, आजचा क्षण, भारतीय गणितज्ञ रामानुजन जगाचा अभिमान. कंच्या दुनियेत ज्यांनी चमत्कार घडविले, त्यांच्या जन्मदिनी आम्ही गणित उत्सव साजरे केले. गणित जत्रा भरली शाळेत, उत्साह होता भारी, गणिती रांगोळ्यांनी सजली अंगण सारी.
वर्तुळे, त्रिकोण, समीकरण रंगात मांडले, विद्यार्थ्यांच्या कल्पकतेने सारेच भारावले.
आजच्या दिवसाचे महत्त्व सांगितले आम्हाला मुख्याध्यापक दीपक यरमुले सरांनी प्रेमाने कळविला. ज्ञाना शिस्त प्रेरणा देत पुढचा मार्ग दाखविला, गणित शिकण्याचा खरा अर्थ आम्हाला उमगविला.
गणिताची जत्रा आली, आनंद घेऊन आली, रामानुजन जयंतीने शाळा उजळून निघाली. अंक, सूत्रे, रेषा, कोन, ज्ञानाचा हा सोहळा, भांडा गाभा शाळेत आज गणिताचा मेळा.
कार्यक्रमाचे आयोजन सुंदर झाले आज, सहाय्यक शिक्षक Amol Chavan सरांचे होते साज.
प्रत्येक उपक्रम नीटनेटका, नियोजन होते छान.
मिळाला विद्यार्थ्यांना अनोखा अविस्मरणीय अनुभव महान.
गणिताशी मैत्री करू, भीती दूर पळवू, ज्ञाना प्रकाशाने भविष्य उजळवू. रामानुजनांच्या वाटेवर चालू आम्ही सारे, जिल्हा परिषद शाळेचे नाव उंच करूया रे.
गणिताची जत्रा.